नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आयुष्यात सगळे मिळाले पण स्वामी नसतील तर काही उपयोग नाही. स्वामींशिवाय आयुष्य व्यर्थ आहे, कारण स्वामींचीच खरी साथ आहे. माणूस कितीही यशस्वी झाला, श्रीमंत झाला किंवा समाजात प्रतिष्ठित झाला तरी त्याच्या मनाच्या खोल तळाशी एक प्रश्न कायमच घर करत असतो. हे सगळे मिळवूनही मला समाधान का मिळत नाही? ही सर्व संपत्ती, सुख, मानसन्मान जर काही काळाने नष्ट होणार असेल तर याचा खरा उपयोग काय? आयुष्यात जरी सर्व सुखे मिळाली तरी त्या सुखांना खरी दिशा आणि शाश्वतता फक्त स्वामींच्या कृपेनेच मिळते. स्वामींची साथ म्हणजे केवळ एक आध्यात्मिक आधार नसून ती एक अशी शक्ती आहे जी आपल्याला प्रत्येक संकटातून मार्ग काढण्याचे सामर्थ्य देते. स्वामींवर असलेली श्रद्धा ही आपल्याला मानसिक, भावनिक आणि आध्यात्मिक पातळीवर बळकट बनवते. आजच्या युगात बहुतेक लोकांचे जीवन संपत्ती, यश, मानसन्मान मिळवण्यात व्यस्त असते, पण या गोष्टी केवळ ऐहिक पातळीवर आपल्याला सुख देतात. संपत्ती असली आणि मानसिक शांतता नसेल तर ती संपत्ती व्यर्थ ठरते. यश मिळाले आणि अहंकार वाढल्यास ते यश टिकत नाही. मानसन्मान मिळाला पण खरा आधार नसल्यास एकाकीपणा जाणवतो. या सगळ्या गोष्टी जरी असल्या तरी मनाच्या गाभ्यातली पोकळी भरू शकते ती फक्त स्वामींच्या उपस्थितीने. श्री स्वामी समर्थ महाराज म्हणजे असा प्रकाश आहे जो अंधारातही आपल्याला मार्ग दाखवतो. स्वामींवर विश्वास ठेवणाऱ्या व्यक्तीचे जीवन अधिक स्थिर, शुद्ध आणि सकारात्मक होते. स्वामी हे भक्तांच्या जीवनातली ती शक्ती आहेत जी संकटात साथ देते. त्यांची शिकवण प्रत्येक व्यक्तीला संकटात धैर्य, यशात नम्रता आणि जीवनात समाधान शिकवते. स्वामी नसतील तर आयुष्य व्यर्थ का आहे? स्वामींचे मार्गदर्शन नसल्यास जीवनात योग्य दिशा मिळत नाही. माणूस गोंधळलेल्या अवस्थेत राहतो. भौतिक सुख मिळाल्यानंतरही अंतर्गत असंतोष राहतो. जेव्हा स्वामींची साथ नसते तेव्हा आयुष्यातील संघर्ष अधिक त्रासदायक वाटतात. स्वामींशिवाय संकटाच्या वेळी माणूस एकटा पडतो. सर्व काही मिळवल्यानंतरही मन अस्वस्थ राहते, कारण आयुष्याचे अंतिम ध्येय लक्षात येत नाही. स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने भक्तांच्या जीवनात नवे रंग भरले जातात. त्यांची कृपा ही भक्तांसाठी एक अदृश्य कवच आहे. स्वामींचे स्मरण मनाला शांत करते आणि विचारांना स्पष्टता देते. कोणतीही अडचण येऊ द्या, स्वामींच्या कृपेने भक्ताला ती पार करण्याचे सामर्थ्य मिळते. स्वामींच्या मार्गदर्शनाने नकारात्मक विचार दूर होतात आणि जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोन सकारात्मक होतो. स्वामींचे ध्यान, जप आणि सेवा यामुळे भक्तांच्या जीवनात आध्यात्मिक उन्नती होते. स्वामींची कृपा असल्याने भक्तांच्या मनात मानसिक स्थैर्य निर्माण होते, ज्यामुळे भक्त रोजच्या जीवनात शांततेने आणि समतोलपणे वागू शकतो. आयुष्यात सर्व काही मिळाले पण स्वामी नसतील तर काही उपयोग नाही, ही ओळ फक्त भक्तीचा भावनिक उद्गार नाही, तर ती वस्तुस्थिती आहे. माणूस आयुष्यात कितीही यशस्वी झाला, श्रीमंत झाला किंवा समाजात प्रतिष्ठा मिळवली तरी मनशांती, समाधान आणि स्थिरता यासाठी त्याला आध्यात्मिक आधार लागतो. हाच आधार श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने मिळतो, त्यांच्या सहवासात मिळतो.
श्री स्वामी समर्थ महाराजांची कृपा ही एक अमूल्य भेट आहे. ती मिळाल्यानंतर माणूस केवळ बाह्य जगात यशस्वी राहत नाही, तर आतूनही पूर्णपणे समाधानी होतो. त्याला जीवनात दिशा मिळून त्याच्या आयुष्याचे अंतिम ध्येय स्पष्ट होते. श्री स्वामी समर्थ महाराज हे केवळ देवतेच्या रूपात नसून ते भक्तांच्या अंतःकरणातील अखंड ऊर्जा आहेत. त्यांच्या कृपेनेच आयुष्य सुखकर, समाधानी आणि समृद्ध होते. आयुष्यात जेव्हा सर्व काही असते पण तरीही समाधान मिळत नाही, तेव्हा लक्षात घ्या की तुमच्या जीवनात स्वामी महाराजांची उपस्थिती अत्यावश्यक आहे, कारण आपले जीवन हे स्वामींशिवाय अपूर्ण आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ इतर स्वामी भक्तांबरोबरही नक्की शेअर करा, म्हणजे त्यांनाही स्वामींच्या सहवासाचे महत्त्व समजेल. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.